भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक शहर मध्य मंडल अध्यक्ष अक्षय हेमंत गांगुर्डे यांच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी रावसाहेब थोरात हॉल शेजारी मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक इथं नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलिम्पिक दहीहंडी उत्सव 2024 नाशिक इथं अक्षय हेमंत गांगुर्डे यांच्या नियोजनातून भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी 6 वाजेपासून सुरू झालेल्या या महोत्सवात ऑलिम्पिक वीरांना मानवंदना देऊन कुस्ती खेळामध्ये भारताला प्रथमच ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे सुप्रसिद्ध कुस्तीपटू खुशाबा दादासाहेब जाधव यांचे चिरंजीव रणजित कुशाबा जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
सौ प्राध्यापक देवयानीताई फरांदे यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी त्यांनी मला आमंत्रित केलं आणि ते आता समजलं. आज या ठिकाणी त्यांनी मला बोलून जो मला मान दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसंच आज या ठिकाणी नाशिक शहरातून, शहराच्या बाहेरून जे लोक आलेले त्यांना सर्वांना एक संधी दिली आपलं टॅलेंट दाखवायची आणि सुंदर असा कार्यक्रम बघायची. त्याबद्दल नाशिककरांच्या वतीनं मी मॅडमला आणि अक्षयदादाला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण.
यशस्वीपणे पार पडणाऱ्या सलग दुसऱ्या वर्षाच्या दहीहंडीचं आयोजन अक्षय गांगुर्डे यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मैदानी खेळासह ढोल पथकाचे वादक यांनी दहीहंडी महोत्सवात उपस्थित असणाऱ्या बालगोपाळांची मनं जिंकली.
तसेच शिवराय वाद्य पथकाला विनंती आहे की त्यांनी
तसंच इगतपुरी येथील शिवसंग्राम आणि जुने नाशिक येथील भोईराज या दहीहंडी पथकांनी दहीहंडीला सलामी देऊन भोईराज दहीहंडी पथकानं दहीहंडी फोडून 51,000 रुपयांचं पारितोषिक मिळवलं. यावेळी विविध प्रकारची आकर्षक रोषणाई, डीजेच्या तालावर युवकांनी नाचून दहीहंडीचा उत्सव साजरा केला.
तसेच शिवराय वाद्य पथकाला विनंती आहे की त्यांनी
यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसंच सामाजिक, राजकीय आणि पोलीस बॉईज या सर्वांचं सहकार्य हा दहीहंडी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य लाभलं.
नमस्कार, मी निखिल पवार, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष आहे मी. आणि हा जो दहीहंडीचा जो सण आहे हा गेल्या मागच्या वर्षापासून अक्षय गांगुर्डे यांनी याचं आयोजन केलेलं आहे आणि याला विशेष सहकार्य आमच्या लाडक्या दमदार आमदार देवयानीताई फरांदे यांचं असतं. त्याच्यामुळे ताईंचं पाठबळ त्याला एवढं मोठं असल्यामुळे हो तो व्यवस्थित त्याचं आयोजन करू शकतो. त्याच्या या दहीहंडी उत्सवाला माझ्याकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं शुभेच्छा.
हेमंत गांगुर्डे, भारतीय युवा मोर्चा. दरवर्षीप्रमाणे या आमचं दुसरं वर्ष आम्ही मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड येथे भव्य दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करतो, एकदम जल्लोषात. यावेळेस पण आम्ही ऑलिम्पिक थीम ही नाशिककरांसाठी आणली आहे. त्याबरोबरच विविध प्लेयर वगैरे यांचा आम्ही गुणगौरव करणार आहे. तसेच खाशाबा जाधव यांचे चिरंजीव रणजित जाधव हे सुद्धा सांगलीवरून आपल्या नाशिकसाठी येत आहे. तसेच आमचे भाऊ निखिल भाऊ पवार, संगीताताई जाधव व आमचे सर्व मोठे बंधू, तसे BJP Bharatiya Janata पार्टीचे पदाधिकारी यांचं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं आणि आम्ही सर्व मिळून भारतीय जनता पार्टी याच्यावर आम्ही दहीहंडी उत्सव हा साजरा करत असतो. तसेच आम्हाला विशेष सहकार्य आमदार देवयानीताई फरांदे यांचे असते. तरी सर्व नागरिकांना दहीहंडीच्या आणि गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा.
संजय हिरे, Arvachin महाराष्ट्र, नाशिक.